अत्यंत प्रतीक्षेनंतर चक्क आम्ही आलोय कुठे बघा, हॉटेल सोंगाडे. हॉटेल सोंगाडे हा? हॉटेलला बघ शकताय एंटर. भन्नाटाचा वास यायला लागला, भन्नाट. मेन एंट्रन्स आहे ठीक आहे. समोर का अशोक सराफ मामा स्पेशल मेनू कार्ड सोंगाड्याला.
एक नंबर.
तुला रे खाल्ले आणखीन बेस्ट रिव्ह्यू. हा एक तूप मटन, एक ते कुठ हां स्पेशल चिकन.
आणि स्पेशल चिकन थाळी.
हां, याला एक रो रोटी ना, रोटी आणि आम्हाला बाजरीच्या भाकरी.
हा रोटी आणि दोन रोटी एक भाकरी अशी देऊ शकता? ठीक आहे, दोन रोटी आणि एक भाकरी द्या.
आता चापून आणणार आम्ही. हा
साफ आणा.
सुट्टी द्यायची नाही, फुल दावा सुट्टी द्यायची नाही, हात मागे करूनच चारून खायचं. गाड्या गाड्या काढून ठेवतो पहिली. काय शिजलं चिकन शिजलर आलेलं आहे,
Magnet chicken magnet.
Magnet chicken आहे. किशोरवर ताव पहिला, अभी तू मचाएगा. पुढची डिश कुठलं आहे? मटन चॉप ना, मटन चॉप. हे आहे मटन चॉप्स. संख्या संख्या ट्राय कर मटन चॉप्स, रिव्ह्यू दे कसं काय. दहा पैकी मस्त ना.
नंतर सांगतो.
तिसरे कसं काय रिव्ह्यू?
<clears throat> एक नंबर.
एक नंबर ना Mutton chops.
जरूर या.
एक नंबर, एक नंबर. कुठले तूप आहे ना? तूप मटन स्पेशल थाळी.
मटन इकडं, तिकडे चिकन.
चिकन येते.
नाही नाही, खाली.
स्पेशल मटन थाळी, स्पेशल चिकन थाळी. तुपाचा बेत कस करून खायचा मस्तपैकी. चिकन थाळी खातो किशोर, तुपातील स्पेशल मटन थाळी. सरती का वाळा थाळी?
पस्तीस भाकऱ्या.
पस्तीस भाकऱ्या खाल्ला. इकडं सुका पाटील दमला खाऊन खाऊन. हा, सुका पाटीलच्या भाकऱ्या राहिल्या ताटात तशाच. हे घे, सुट्टी नाही सुका पाटीलच्या. हा?
सगळं गोळा करून
गोळा करून बसलंय बघा. सुका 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 पाटील, सुका पाटीलची थाळी. हा? आ.
رقصة كلمة أقول سوي رقصة هلو جود باي، زيد لي سكر وايد وأنا اشرب لك شاي. يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة، يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة. يا أخي.